श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे बघा, जन्माष्टमी येणार आहे सोळा तारखेला आणि सोळा तारखेला म्हणजेच जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही प्रभावी असे सेवा करायच्या आहेत. त्या दिवशी रात्री आपण पूजा करणार आहोत. पूजा कशी करावी हे मी तुम्हाला नंतर व्हिडिओ टाकते, पण पूजा केल्यानंतर आपल्याला काही सेवा करायची असतात. जन्मोत्सव आपण श्रीकृष्णांचा साजरी करत असतो आणि त्यानंतर आपल्याला या प्रभावी अशा सेवा करायच्या आहेत. ज्या घरामध्ये या सेवा घडत असतात त्या घरामध्ये मी शब्द देते तुम्हाला, कशाचीही कमी पडत नाही. तुम्हाला काय अडथळे येत आहेत ते अडथळे दूर होण्यासाठी तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. आता तुम्ही बोलाल ताई रात्री सेवा करायची तर हो, आपण बघा तीनशे पासष्ट दिवस झोपा जोडत असतो, पण एखाद दिवस तुम्ही देवासाठी काढा आणि त्या वेळेला खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला सांगेल रात्री या सेवा केल्या तर अतिउत्तम. म्हणून तुम्हाला सांगेल पूजा केल्यानंतर लगेचच आपल्याला जिथे काही आपण पूजा करणार आहोत तिथे किंवा देवघरासमोर बसून तुम्हाला या ज्या सेवा मी सांगणार आहेत त्या करायच्या आहेत. ते मंत्र स्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. भगवान विष्णूंच्या ह्या प्रभावी अशा सेवा आहेत. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंच्या सेवा घडत असतात तिथे माता लक्ष्मी ह्या वास करत असतात. तुमच्या घरात धनधान्य जे असतं, आर्थिक प्रॉब्लेम असेल, लक्ष्मीचं नांदत नाहीये, जे लक्ष्मी येते पण ती टिकत नाहीये, अशा गोष्टी जर घडत असतील तर नक्कीच या सेवा करा. या सेवा केल्याने तुमच्या घरात कशाचीही कमी पडणार नाही. म्हणून तुम्हाला सांगेल या सेवा करत असताना मनापासून करा आणि आपण बाळकृष्णांची सेवा करणार आहोत हे लक्षात ठेवून माता लक्ष्मीचं आणि बाळकृष्णांचं स्थान आपल्या घरात राहणार आहे, त्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. मनात भाव ठेवायचा आहे, आपले कष्ट हे प्रामाणिक राहिले तर नक्कीच आपल्या घरात माता लक्ष्मी हा वास करत असतात. तर सर्वप्रथम म्हणजे आपल्याला जे स्तोत्र आहे ते म्हणजे भगवान विष्णूंचं विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली हे तुम्हाला म्हणायचं आहे. आता तुम्हाला म्हणता येत नाही, तुम्ही मोबाईलला, कारण संस्कृतमध्ये आहे, मोबाईलला लावलं तुम्ही हात जोडून बसले तरी चालेल, किंवा तुमच्याकडे विष्णू सहस्रनामाचं छोटंसं ग्रंथ मिळतो तो घेतला, त्यावरती तुम्ही त्यांच्यासोबत वाचन केलं तरी सुद्धा चालेल. विष्णू सहस्रनामावली जर म्हटली तर त्याचसोबत तुम्ही तुम्हाला सांगेल तुळशीचे पानं जे असतात पहिल्या दिवशी तोडून ठेवा आणि आपल्याला विष्णू सहस्रनामावली म्हणून आपल्याला बाळकृष्णांना तुळशीचं पान वाहायचं आहे. तुळशीचं पान हे अतिप्रिय आहे, म्हणून आपल्याला बाळकृष्णांना तुळशीचं पान नक्कीच वाहायचं आहे नामावली म्हटल्यानंतर. त्यापुढचं तुम्हाला सांगेल बघा व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा तरी तुम्हाला त्या दिवशी पठण करायचंच आहे. पुढची सेवा म्हणजे बघा तुम्हाला सांगेल बघा भगवद्गीता आपल्याला वाचन करणं शक्य आहे का? स्वमुखातून भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीता सांगितलेली आहे अर्जुनांना आणि आपल्याला शक्य नाही, एक दिवसात नाही तर आपल्याला ते अनुष्ठान करावं लागतं, तेवढा कालावधी आपल्याजवळ नाही. रात्रीच्या वेळी आपल्याला या सेवा खूप आवश्यक अशा सेवा आहेत त्या करायच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला भगवद्गीतेचं आपल्याला तेवढं पुण्यप्राप्तीसाठी आपल्याला सेवा गुरुमाऊली देत असतात. ते म्हणजे कोणता तर गीतेचा गीतेचे अठरा नावं जे आहेत ते आपल्याला म्हणायचे असतात. गीतेचे अठरा नावं हे तुम्हाला कुठे मिळतील तर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळतील किंवा मी इथे टाकून देते तुम्हाला. या पद्धतीने तुम्हाला गीतेचे अठरा नावं त्या दिवशी वाचन करायचे. अगदी एक मिनिटात तुम्ही हे वाचन करू शकता. तर गीतेचे अठरा नावं कोणते कोणती आहेत ते बघा. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भवग्नी, भवनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ ज्ञान मंजिरी. हे गीतेची अठरा नावे आहेत. हे अठरा नावं जर तुम्ही म्हटले तर तुम्हाला भगवद्गीता वाचण्याचं पुण्यप्राप्ती त्या दिवशी मिळणार आहे. म्हणून नक्कीच हे नावं तुम्हाला मुखातून म्हणायचे आहेत आणि या सेवा करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगेल बघा, भगवद्गीतेमधील तुम्हाला पंधरावा जो अध्याय आहे तो पठण करायचा आहे. आता हा अध्याय कुठे मिळेल तर नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये हा दिलेला आहे. संस्कृतमध्ये देखील आहे आणि प्राकृतमध्ये देखील आहे. तुम्ही तुम्हाला जमेल त्या भाषेत म्हणू शकतात. तुमची भाषा जी शुद्ध असेल त्या भाषेत तुम्ही म्हणा आणि उच्चार शुद्ध हवेत. अगदी तुम्हाला संस्कृत येत नसेल, परत सांगेल, प्राकृतमध्ये म्हटलं तरी सुद्धा चालेल. आता मंत्र जप कोणते करायचे आहेत बघा. मंत्र जप करत असताना तुम्हाला तीन मंत्र मी तुम्हाला सांगेल. हे मंत्र नक्कीच तुम्हाला त्या दिवशी पठण करायचे आहेत. अगदी एक एक माळ केले तरी चालेल किंवा एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा अशा पद्धतीने तुम्ही मंत्र जप करू शकतात. पहिला मंत्र बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकतात. दुसरा मंत्र कोणता बघा, ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. परत एकदा सांगते, ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र एक तुम्ही बघा एकवीस वेळा म्हणू शकतात किंवा मग एकावन्न वेळा. तुम्ही एक दोन वेळा म्हटलं ना पाठांतर होऊन जातं, कारण रोजचं माझं लावलेले असतात त्यामुळे मुखात येतात आणि आरामात येतात. हा मंत्र नक्कीच म्हणा. धनप्राप्तीसाठी खूप सुंदर असा मंत्र आहे, तुमचे ऋणमुक्तीसाठी खूप सुंदर असा मंत्र आहे, म्हणून नक्कीच म्हणा. आता दुसरा एक मंत्र आहे, हा तुम्हाला पठण करायचाच आहे. हा मंत्र तुम्हाला एक मास जप करायचा आहे, जन्माष्टमीच्या रात्रीच करायचा आहे हा. आता तुम्ही बोलाल तर ते दोन मंत्र सांगितले ते जमले नाही जमले, पण हा जो मंत्र मी तुम्हाला सांगितलं सांगणार आहे हा मंत्र तुम्हाला जन्माष्टमीच्या दिवशी रात्री तुम्हाला एक माळ जप नक्कीच करायचा आहे. या मंत्राने नक्कीच तुमच्या घरामध्ये बदल घडतील म्हणून तुम्हाला सांगेल. आता हा मंत्र कोणता आहे बघा, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा.
हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. या मंत्राने खूप खूप इफेक्ट जे असतात ते आपल्याला बघायला मिळतात. हा मंत्र जप तुम्हाला एक माळ जप करायचाच आहे. आधी जे सांगितलेले मंत्र जे आहे ते तुम्ही अभिषेक करताना म्हणू शकतात किंवा तुम्ही पूजा मांडणी करत आहेत तेव्हा म्हणू शकतात. पण जो मी हा मंत्र तुम्हाला सांगितला, क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा, इथे टाकेल मी तुम्हाला, जो दिसेल तो स्क्रीनशॉट काढा आणि हा मंत्र नक्कीच आपल्या घरात एक माळ नक्कीच त्या दिवशी करायचा आहे. ठीक आहे. तर या सेवा ज्या मी तुम्हाला सांगितल्या या सेवा आपल्याला जन्माष्टमीच्या दिवशी करायच्या आहेत. आता तुम्ही बोलत ताई मुहूर्त त्रेचाळीस मिनिटाचा आहे, त्या वेळेस आपल्या एवढ्या सेवा होतील का? आपला जो मुहूर्त देण्यात आलेला आहे बारा वाजून चार मिनिटापासून तर बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत, त्या कालावधीमध्ये आधी सुरुवातीला आपल्याला पूजा करणं खूप आवश्यक आहे. बाळकृष्णांचा अभिषेक करावा, अभिषेक पूजा मांडणी आपण आधी तयारी करून ठेवा आणि नंतर अभिषेक वगैरे पूजापाठ करावं आणि त्यानंतर आपण झुला जो असतो तो झुलवायचा, त्यानंतर आपण ह्या सेवा करायच्या आहेत. जेवढ्या होतील तेवढ्या सेवा त्या दिवशीच करायचा प्रयत्न करा. तुमच्याकडनं नाही झाली, एखादी सेवा राहून गेली तर दुसऱ्या दिवशी उठून करा, पण त्या दिवशी केल्या तर अतिउत्तम ठरतील. अगदी तुम्हाला सांगते बघा, आपले मंत्र म्हणायला काही वेळ लागणार नाही. जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये म्हटलं तर अगदी सहजरित्या तुम्हाला सांगते तीन मिनिटात होत असतं. कोणतं तर व्यंकटेश स्तोत्राची सेवा. आणि गीतेचे अठरा नावं म्हणायला अगदी एक मिनिटात होतात. पंधरावा अध्याय वाचण्यासाठी दोन मिनिटात होणार आहे. फक्त वेळ लागणार आहे तो आपल्याला विष्णू सहस्रनामासाठी. विष्णू सहस्रनाम हे नक्कीच आपण मोबाईलला लावून द्या किंवा अशा पद्धतीने करू शकतो. अगदी तुम्हाला सांगेल पाऊण तासाच्या सेवा आहेत, पण रात्री जो कोणी या सेवा करणार अतिउच्च कोटीच्या सेवा आहेत विष्णूंच्या. आणि ज्यांना कुणाला आर्थिक प्रॉब्लेम असतील त्यांनी नक्कीच या सेवा करा. तुमच्या घरात भरभराटी राहील कायमस्वरूपी, धनधान्य सगळं काही तुमच्या घरात राहील. म्हणून या सेवा करायला विसरू नका, नक्कीच या सेवा सगळ्यांनी करा. तर खूप आवश्यक अशी माहिती होती आणि ही माहिती पोहोचवण्याचा छोटासा एक प्रयत्न केला. तुम्हाला काही समजलं नसेल तर नक्कीच विचारा, प्रश्न करून मार्गदर्शन करायचा छोटासा एक प्रयत्न करेल. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.